समंदर मैं किराना तू, जब रूठूं मैं तो पसारा तू, खा रात भर, आ रात भर. अरे उचला रे फोन, उचला रे. हॅलो दाजी. अरे देवा, आलंय जांभलं. करे जांभलं, तुला 100 वेळा सांगितलं फोन उचले ना, काय हाला मध्ये काय मारतो रे? आज आम्ही इकडे गेले मामाच्या गावाला. अरे मग मामाच्या गावाला आला मग काय पराक्रम केला म्हणे काय सांगतो. आणि तिकडे काय तार फाडले रे तुम्ही सगळे सगळे? बोंबलं सुटता सगळे, कधी वावरात जाता, कधी तांबड्यात, कधी इकडं कधी तिकडे, सगळे सगळे खानदान निघता. ते आहेर करायसाठी बल्ल मामानं आहेर. अरे तुटलेलं वायर ना आणायची लायकी तुमची, तुम्हाला काय आहेर पाहिजे रे? ओ दाजी, जरा जबान संभाल के बात करो. अरे कान फाट्या, आता तरी फोनवर आहे म्हणून, नाही तर तिथं तर बारीक कुठला असता तुला. ते ना बी याच्यासाठीच बरेला असेल तुम्हाला, तुम्ही आहेच तसे, आहेर आहेर म्हणून बाहेर नेऊन बारीक कुठतील तुम्हाला. सारखं आपलं मध्ये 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 मध्ये. आता जरी याच्यानंतर तो कधी मध्ये फोन उचलला ना तर तुला डायरेक्ट गोळी घालीन, ढगात पोचीन.